श्रीदुर्गास्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशिले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते दवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी, इंदिरा रमण सोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय जगदंबे विश्वकुटुंबिनी, मंगलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद पददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय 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 धराधर कुमारी, सौभाग्य अंगंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशितु आमुचे भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपा बाळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्य रचना करी अद्भुत तुझी कृपा अवलोकने करून. गर्भादासी येथील नयन पांगुळ करी गमन दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका होय वाचस्पती समान बोलका, तो स्वानंद सरोवर मराळिका होसी भाविका, सुप्रसन्न ब्रह्मानंदे आदिजननी. तो कृपेची नौका करून दुस्तर भवसिंधू उल्लंघून निवृत्ती तटा जायजे. जय जय आदि कौमारिके, जय जय मूलपीठ नायकी, सकल सौभाग्यदायकी जगदंबिके मूलप्रकृतिके. जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशका भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हेमनांक नंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कसार मराळिके, पद्मनय पद्मनयने दुरितवन पावके, त्रिविध ताप भावमोचके, सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपक कलिके, शुंभ निशुंभ दैत्यांतके, निज जन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखोनी, इंदुबिंब गेले विरोनी, ब्रह्मादिदेव बाळतानी. स्वानंद सदनी जीवी स्वानंद सदनी निज विषी जीव शिव दोन्ही बाळके, आंबे त्वा निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीवन ओळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरण सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त स्वानंद पद हाता येतो तुझे कृपेने जननी जननीये. मेळवून पंचभूतांचा माळ त्वार त्वारचिला ब्रह्मांड गोळ, इच्छा परतता तात्काळ क्षणी निर्मूळ करीसी तू. अनंत बाल्यादित्य श्रेणी तव प्रभा माझी गेल्या लपोनी, सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमा रमण वरप्रदे. जय शंभर रिपुहर वल्लभे त्रैलोक्य नगरारंभस्तंभे, आदिमाया आत्ममाया सकलारंभे, मूल प्रकृती जय कर्णामृत सरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांकिते, आदिमाया अन्नपूर्णे तू सच्चिदानंद स्वरूपिणी, सकल चराचर व्यापिनी, स्वर्ग सिद्ध्यंत कारणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन दुर्गा झाली प्रसन्न, म्हणे तुमची शत्रू संहारी, न राज्य स्थापिन धर्माते, तुम्ही वास करा येत प्रकटून येते जनात, शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वाजे स्तोत्र केले पूर्ण तेजे त्रिकाल करीती पठन पठन त्यांचे सर्व काम पुरविन, सदा रक्षिन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचित दुर्गा स्तोत्र समाप्तम्.